नमस्कार बालमित्रांनो, साने गुरुजी कथामालेतील रात्र दहावी. आज आपण कथा ऐकणार आहोत पर्णकुटी. पर्ण म्हणजे पानं आणि कुटी म्हणजे झोपडी. आलं ना लक्षात? चला तर मग ऐकूया पर्णकुटी. शेवटी माझ्या वडिलांना त्यांच्या भावानं घराबाहेर काढलं. कारण एकच, भाऊबंदकी. या भारतात भाऊबंदकी फार कौरव पांडवापासून ती सुरू झाली, अजूनही चालूच आहे. भावाभावात जिथं प्रेम नाही तिथं स्वतंत्रता कशी नांदेल? आम्ही भाऊ त्यावेळी लहान होतो. गावात माघी चतुर्थीचा गणपती उत्सव सुरू होता. प्रसिद्ध राष्ट्रीय कीर्तनकार गावी आले होते. त्यांचं कीर्तन ऐकण्यासाठी गावातील सारी मंडळी देवळात गेली होती, पण आम्हाला मात्र जाऊ दिलं नाही. आम्ही निजलो. नऊ दहाच्या सुमारास आम्हाला आईनं उठवलं आणि आम्ही घरातून बाहेर पडलो. आईच्या डोळ्यातून अश्रू पाझरत होते. दिवसा लाज वाटेल म्हणून आम्ही रात्री बाहेर पडत होतो. माझा यशवंताच्या पाठचा भाऊ आईच्या कडेवर होता. वडील पुढं झाले. पाठोपाठ आई व मी मुकाट्यानं घरातून बाहेर पडलो. आईच्या माहेरी जात होतो. शिवाय आजी आजोबा मुलाकडं पुण्याला गेल्यानं घर रिकामच होतं. रात्री आम्ही लपत छपत आजोबांच्या घरी पोहोचलो. नशीब आमचं, देवळात कीर्तन असल्यानं सगळे गावकरी कीर्तनाला गेले होते. थोड्याच दिवसात नवीन घराची आम्हाला सवय झाली, परंतु आईच्या चेहऱ्यावरची खिन्नता मात्र गेलीच नाही. काही दिवसांना आईची आई म्हणजेच आजी परत आली. ती प्रेमळ पण हट्टी होती. आई तिच्याशी मिळतं घेई. तिच्या मनात माहेरी राहणं फार खाई. तिला अपमान वाटे. एके दिवशी आजी आजोबा पुराणाला गेले होते. तेव्हा आई वडिलांना म्हणाली, माझ्याच्यानं आता इथं राहवत नाही हो. मी जगावं जर असं वाटत असेल ना तर स्वतंत्र घर बांधा. तेव्हा वडील म्हणाले, अगं आपलंच भात आपण खातो ना, फक्त इथं राहतो. त्यावर आई संतापून म्हणाली, तुम्हा पुरुषांना स्वाभिमानच नाही. वडील शांतपणे म्हणाले, मग मलाही थोडंच आवडतंय, पण घरासाठी पैसा कोठून आणणार? त्यावर आईनं अंगावरचे दागिने काढून वडिलांपुढे ठेवले. आईचा निर्धार पाहून वडिलांनी स्वतःच्याच जागेवर झोपडी बांधली. मातीच्या भिंतीवर गवताचं छप्पर. आम्ही अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर नव्या घरी राहण्यास गेलो. नव्या घरात प्रवेश करताना आईला आनंद आणि दुःख दोन्ही होत होतं. स्वतःचं घर याचा आनंद, तर शेजारच्या बंगल्याशेजारी आपली झोपडी याचं दुःख. पण ती पुन्हा पुन्हा म्हणे, हे माझं घर आहे, मी मालकीण आहे, इथून मला कोणी उठ म्हणणार नाही. त्या दिवशी रात्री आम्ही अंगणात बसलो होतो. तेव्हा आई म्हणाली, श्याम, आपण या लहान घरात राहून मनानं श्रीमंत होऊया. त्यावर मी म्हणालो, नक्की होऊ. म्हणजे बाळांनो, तुम्हाला या गोष्टीतून नक्की काय कळालं की घर लहान असो की मोठं, पण मन मात्र नेहमी मोठं असावं. कळालं ना मग काय ते? चला तर मग आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन कथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.